Hello, good morning, नमस्कार मित्रांनो, शेअर मार्केटच्या बाराखडी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज जर आपण बघतोय तर आज आहे निफ्टीची एक्सपायरी, वीकली एक्सपायरी आहे निफ्टीमध्ये. ऑप्शन चेननुसार जर आपण अभ्यास केला तर निफ्टीला जो आज सपोर्ट येत आहे तो सपोर्ट आहे 24,500. म्हणजे सकाळपासून जर आपण बघितलं तर दोन वेळेस निफ्टीने हा सपोर्ट घेतलेला आहे 24,500, ज्याच्यामध्ये पुट रायटर जे आहेत ते आहेत 5,66,000 आणि निफ्टीसाठी जो रेजिस्टन्स आहे तो आहे 24,700. म्हणजे आज मार्केट जर बघितलं तर दोन्ही बाजूने आपल्याला मुवमेंट देतोय. म्हणजे 24,650 ते 24,500 पर्यंत मार्केटने मुवमेंट दिलेली आहे. सकाळी निफ्टी जर बघितलं गॅप डाऊन ओपन झाली, 24,515चा लो मारला, कारण त्या साईडला पुट रायटर होते. तिथून मार्केटने एक बाउन्स दिला साधारण 23,650 पर्यंत आणि परत 23,650 पासून परत 24,500 पर्यंत निफ्टी गेलेली आहे. तर निफ्टीसाठी आता जो स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे तो आहे 24,700चा आणि जो सपोर्ट आहे स्ट्रॉंग सपोर्ट तर तो 24,500चा आहे ऑप्शन चेननुसार. बाकी आपण जर निफ्टीचा आता चार्ट बघूया. इथे जर आपण बघितलं तर सगळ्यात पहिलं सकाळी वन डेमध्ये मार्केट थोडं सेलिंग प्रेशरमध्ये होतं. त्यानंतर निफ्टी जर बघितलं तर 24,513 हा त्याच्यासाठी एक सपोर्ट होता. इथे बघा बँक निफ्टीने सपोर्ट घेण्याचा प्रयत्न केला या लेवलला. जो सपोर्ट आहे तो आपण लाल कलरचा करूया म्हणजे आपल्या लक्षात येईल. बघा हा बँक निफ्टीचा सपोर्ट आहे. आता जो निफ्टीला रेजिस्टन्स आपला आहे तो आहे निफ्टीला रेजिस्टन्स 23,640. जर हा ब्रेक केला तर निफ्टी 23,000 24,720 पर्यंत पण जाऊ शकते. त्यानंतर 680 720चा एक रेजिस्टन्स आहे निफ्टीसाठी. तर ही निफ्टीसाठी लेवल खूप महत्त्वाची असणार आहे. दोन वेळा निफ्टीने हा सपोर्ट घेतलेला आहे 24,518चा. आणि त्यानंतर निफ्टीला जो सगळ्यात महत्त्वाचा सपोर्ट असणार आहे तो सपोर्ट असणार आहे 24,450. 24,450चा खूप महत्त्वाचा निफ्टीला सपोर्ट असणार आहे. की बजेट आता येणाऱ्या दिवसामध्ये जर आपण बघितलं बजेट आहे, पुढच्या आठवड्यात बजेट आहे, त्यामुळे मार्केट दोन्ही बाजूने मुवमेंट देणार आहे आपल्याला. तर मार्केट जोपर्यंत 24,450 हा लक्षात ठेवा, हा सपोर्ट खूप महत्त्वाचा असणार आहे निफ्टीला. जोपर्यंत निफ्टी 24,450 निफ्टी सपोर्ट 24,450 ह्याच्यावर जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्याला अपट्रेंड मिळणार आहे 24,450च्या वर. आणि जर हा सपोर्ट तोडला तर मार्केटमध्ये थोडं सेलिंग प्रेशर निर्माण होईल. जर 24,450च्या खाली मार्केटने क्लोजिंग दिली तर लक्षात ठेवायचं पुढचा येणारा जो रेजिस्टन्स असणार आहे तो 24,450 रेजिस्टन्स असणार आहे. पुढच्या आठवड्यात बजेट आहे, त्यामुळे मार्केट सध्या दोन्ही बाजूने मुवमेंट आपल्याला देणार आहे बजेटच्या याने, त्यामुळे दोन्ही बाजूला आपल्याला मुवमेंट मिळेल. सीई साईडला अप ट्रेंडमध्ये, पी साईडला डाऊन ट्रेंडमध्ये, तर आपल्याला दोन्ही मुवमेंट कॅच करायचे आहे. म्हणजे आपल्याला दोन्ही मुवमेंटमध्ये प्रॉफिट कमवायचे, दोन्ही मुवमेंटमध्ये पैसे कमवायचे. तर लक्षात ठेवा, इथे आपण बघू शकतो 24,500 24,640 ब्रेक केला तर 690 720 इथपर्यंत येईल, पण 24,640 ब्रेक करणं गरजेचं आहे निफ्टीने. मग 690 720 पर्यंत पण निफ्टी येऊ शकते, एवढी ताकद आहे निफ्टीमध्ये. कारण आज जर आपण बघितलं तर थोडं IT sector up आहे, त्याच्यामुळे निफ्टी सुद्धा आज थोडं आपल्याला हे जे रेजिस्टन्स आहे ते ग्रीन कलरचे करू आपण, म्हणजे ग्रीन कलर म्हणजे रेजिस्टन्स आणि रेड कलर म्हणजे सपोर्ट. तर बघा 24,640च्या वर जर निफ्टी आली तर आपल्याला 24,690 24,730 इथपर्यंत आपल्याला लेवल मिळतील. आणि जो आज मार्केटने सपोर्ट घेतलेला मग महत्वाचा, इथे आपण मुव्हिंग ॲव्हरेज लावलेला आहे आणि या मुव्हिंग ॲव्हरेजचाच मार्केटने दोन वेळेला सपोर्ट घेतलेला आहे 24,500चा. आणि जो महत्वाचा सपोर्ट आहे निफ्टीला तो आहे 24,450. आणि ऑप्शन चेनचा अभ्यासानुसार जर बघितलं तर ऑप्शन चेननुसार 24,500 हा खूप महत्वाचा सपोर्ट आहे निफ्टीला. त्यामुळे मार्केट दोन्ही बाजूने मुवमेंट देते, 24,500 आणि वर 24,650. तर ते ह्या दोन्ही लेवल आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे, कारण ऑप्शन चेन प्रमाणे मार्केट आज दोन्ही बाजूला मुवमेंट देतं, वन साइड मुवमेंट तुम्हाला मिळणार नाही. तर या दोन्ही मुवमेंट आपण पकडणं गरजेचं आहे. निफ्टी जर याच्या वर आली 24,640 तर इथून आपल्याला 690 730 एवढा टार्गेट निफ्टीमध्ये मिळू शकतो. बघा आता 24,640 चालू आहे निफ्टी, 5 मिनिटाची टाइम फ्रेम लावलेली आहे आपण. जसं आपण बँक निफ्टीचा टार्गेट दिलेला तसं निफ्टीमध्ये सुद्धा आता टार्गेट येत आहे.
पण आज एक्सपायरी आहे, त्यामुळे निफ्टीमध्ये आपल्याला थोडं टाइमपास होताना दिसत आहे. तर लक्षात ठेवा, हा 640 हा आपल्यासाठी एक रेजिस्टन्स असणार आहे निफ्टीसाठी. 640 ब्रेक केला तर वर आपल्याला 24,690 एवढा एक रेजिस्टन्स आहे 690चा. तर ठीक आहे, आता बघा, आता चालू आहे 24,623. थोडं मार्केट सध्या साईडवेज मध्ये आहे. ठीक आहे, लक्ष ठेवा, आपण पुढे अपडेट देऊ याच्याबद्दल, निफ्टीबद्दल.